नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवते पराठे. ते दुधीचे आहेत. दुधी असा बारीक चिरून घेतला आहे साल काढून, जरा मोठा मोठा कापला तरी चालेल. आणि तो मी असा माझ्या चॉपरमध्ये बारीक करून घेते. आणि चॉपर नसेल तर किसला तरी चालते. आणि त्याच्यामध्ये आता सहा एक मोठा असा दुधी दुधी होता अर्धा किलोचा, आणि सहा सात हिरव्या मिरच्या घालते आणि दहा बारा लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. हे असं सगळं टाकून आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते. हे बघा, आता चॉपरमध्ये वाटून झालं आहे आणि पहिला पण एक लॉट मी वाटून घेतला. आणि आता हे आता चॉपरमध्ये नसेल, चॉपर नसेल तर आलं लसूण मिरचीचा ठेचा बनवायचा खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये. आणि हे जे आहे ते आपण चॉपरमधून नाहीतर दुधी जो आहे तो असं जाडा जरी असेल तरी चालतो, आपण ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचा, किसून घ्यायचं किसणीवरती. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया आणि मसाले घालूया. आणि ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ ते घालून मी आता बनवणार आहे. आणि ज्याच्यात त्याचं प्रमाण नाही, जेवढं त्याच्यामध्ये मावेल नाही या पाण्यामध्ये, याच्यात पाणी नाही घालायचं. आणि जेवढं मावेल तेवढं आपण त्याच्यामध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ घालायचं. आता मी ज्वारी आणि बाजरी मिक्स असं घालते आणि मी तुम्हाला दाखवते. त्यावेळी ह्याच्यात आपण थोडी मसाले घालूया. आता मिरची आणि आलं आणि लसूण घातले, याचा पण तिखटपणा असतो. तर एक टीस्पून मी लाल तिखट घालते, अर्धा टीस्पून मी हळद घालते किंवा तुम्हाला जसं पाहिजे तसं. अर्धा छोटा चमचा मी हिंग घालते, एक छोटा चमचा जिरं घालायचं. जिरं जर असं कुणाला नको असेल तर जिराची पावडर घातली तरी चालते. आणि आता चवीनुसार आपण मीठ टाकायचं. हे तिखट वगैरे जसं आहे जे आपल्याला जसं हवं तसं टाकायचं. मीठ जवळजवळ मी दोन छोटे चमचे मीठ घालते. आणि आता ह्याच्यामध्ये आता मी बाजरीचं आधी पीठ घालून बघते आणि कमी पडलं तर त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घालणार आहे. हे बघा, असं पीठ मळून झालं आहे आणि त्याच्यामधून आता मी एक असा गोळा घेतला आहे आणि तो गोळा असा लाटून घ्यायचा, थापून घ्यायचा, थालीपीठ थापतो जसं. तर ह्या पिठामध्ये त्याच पाण्यामध्ये मी अजिबात पाणी घातलं नाही, तर त्याच्यामध्ये जवळजवळ एक कप भरून बाजरीचं पीठ आणि एक कप भरून ज्वारीचं पीठ असं केलं. आणि थोडंसं मीठ मी जरा कमी वाटलं, नाही तर तिखट वगैरे बरोबर आहे. आणि तसं मी मळून घेतलं. आणि आता एका मलमलच्या ना कपड्याला असं पाणी लावायचं आणि पाणी लावून असं जरा ओला करायचा आणि त्याच्यावरती हे असं थापून घ्यायचं. तर थापताना आपण जसं थालीपीठ थापतो ना तसंच थापायचं आणि चिकटायला लागलं की जरासा हात परत ओला करायचा.
आणि हे पटकन होतात आणि छान लागतात, असे करा तुम्ही. आणि नंतर मग थोडीशी भोकं करायची त्याला, म्हणजे त्याच्यात त्याच्यामध्ये आपण तेल सोडतो आणि त्याच्यातून हवा पण गॅस पण जाते, वाफ जाते त्याच्यातून. आणि आता हे जे आहे ते हे असं उचलायचं आणि तव्यावर टाकायचं. तव्याला थोडंसं तेल लावायचं आधी आणि ग्रीस केलेल्या तव्यावरती हे असं टाकायचं. आणि मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असं ग्रीस केलेल्या तव्यावर मी टाकलं आहे. तसा कपडाच टाकायचा आणि तो सुटतो, कारण आपल्याला त्या कपड्याला आपण पाणी लावलेलं असतं. आणि ह्या होलमधून थोडं थोडंसं तेल किंवा तूप, हे मी जरा जरा तूप सोडते. आणि तवासुद्धा थोडासा ग्रीस केलेला होता तुपाने, त्यामुळे ते चिकटतही नाहीत. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्यायचं. हे बघा, दोन मिनटं झाली आहेत आणि मी आता सगळीकडून तो सुटतोय, सोडून घेते. आणि आता आपण त्याच्यात पलटी मारायची. आणि परत आता इथे या जे होल आहे त्याच्यामध्ये एक एक थेंब, जास्त तेल तूप पण नाही वापरायचं, कारण हेल्दीच हा पराठा आहे. थालीपीठ तुम्ही काय म्हणाल त्याला तसं. आणि परत मग झाकण ठेवून दोन मिनिटांनी दाखवते. दोन मिनटं झाली आहेत आणि ते झाकण काढलं आहे आणि आपण बघूया दुसऱ्या बाजूने कसं झाला आहे तो. हे बघा, छान भाजला आहे तो, पण अजून आपल्याला जर भाजायचं असेल तर अजून थोडंसं भाजू द्यायचा. आणि हा पटकन पटकन शिजतात ते पराठे आणि छान लागतात आणि हेल्दी पण आहेत खूप. दह्याबरोबर खा, चटणीबरोबर खा, खोबऱ्याच्या, आम्ही तर दह्याबरोबरच खातो आणि खूप हेल्दी आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जसं आता पडवळ हे घातलं किसून, दुधी घातला, तसं आपण कोवळा जो असतो तो ॲश गॉड तो पण किसून घालू शकतो किंवा आपण दोडकं किसून घालू शकतो. मग त्याच पाण्यामध्ये सेम प्रमाणामध्ये तसंच बनवायचे आणि ते छान लागतात. दह्याबरोबर खा किंवा खोबऱ्या चटणीबरोबर खा, असे करून बघा आणि कसे वाटले ते नक्की सांगा. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या चॅनल्सला, माझ्या व्हिडिओंना. आणि thanks thanks for watching. Bye.